माझ्या सर्व कुटुंबाला, मित्रमैत्रिणीला आणि जे नवीन फॉलोअर्स आहेत त्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मी माधवी घेऊन आली आहे एक छोटीशी तयारी माझ्या घरातील गुढीपाडव्याची. सर्वात प्रथम मी गुढीला लागणारी सर्व तयारी करून घेतली होती. पटकन साडीच्या निऱ्या केल्या व ती काठीस बांधली. त्याबरोबर कडुलिंबही बांधला आणि एक हाराची माळ बांधली. गोड बत्तासेची माळ घेऊन तीही गुढीस मी धाग्याने गरगर फिरवीत बांधून घेतली. कॅमेरा प्लेसिंग चुकल्यामुळे मी शक्यतो कॅमेऱ्यामध्ये पूर्ण रेकॉर्ड झाली नाही आहे, पण हरकत नाही. त्यानंतर कुंकू घेतले, थोडे पाणी घेतले, पण पाणी खूप झाल्यामुळे ते थोडेसे ओतले आणि पटकन हात फिरवून मी मिक्स केले. तांब्यावर मी स्वास्तिक काढून घेतले. तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा की तुम्ही तुमच्याकडे गुढीपाडव्याला तांब्यावर नक्की काय काढता, तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच शेअर करा मला. सो अशी ही तयारी करून मी त्यांना दिली. त्यांना गुढी बाहेर त्यांनी छानशी अशी गुढी बांधून दारेला माळ बांधायस घेतली. सो दारेस माळ बांधून तयारी करूच तर का मी पटकन स्वयंपाकास तयारीला जुटली. आज पुरणपोळ्याचा स्वयंपाक आणि सोबत भजी, पापड सर्व काय करायचे होते. सो पटपट असं मी तयारी करून अगोदरच ठेवली होती. अगोदरच तयारी केल्यामुळे आपला खूपसा वेळ वाचतो. मग त्यामुळे तुम्हीही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच मला शेअर करून सांगा की कोण कोण अशी ही अगोदर तयारी करून ठेवतो. पुरणपोळी म्हटले की आपली ही परंपरा झाली. तर अशी ही माझी पुरणपोळी टुमशी अशी फुगली आहे. आमटीला उकळी आल्यामुळे आमटीचा गॅस मी बंद केला आणि आमटी उतरवली. तर पटकन अशा मी पोळ्या करून घेतल्या. मग नंतर या छोट्याशा ज्या पोळ्या केल्या आहेत ते मी माझ्या गुढीला दोन केल्या आहेत आणि कुलदेवतेला केल्या आहेत. सोबत मी तेल गरम करायला ठेवलं होतं, कारण भजी पण तळून घ्यायचे होते आणि सोबत पापडही. पटकन अशा आहेत माझ्या छोट्याशा पोळ्या फुगल्यानंतर त्याला मी बाजूला केले. तेल गरम झालेच होते म्हणून लगेचच पापड आणि भजी पण तळून घेतले. नंतर हे दोन प्लेट्स घेऊन त्यामध्ये देवाच्या निवेदाला तयारी केली. सो दोन पोळ्या ज्या केल्या होत्या, दोन गुढीला आणि दोन कुलदेवतेला, त्या मी दोन्ही प्लेटमध्ये ठेवल्या. परत भात, भजी, पापड आणि भातावर गूळ असे हे नैवेद्य मी तयार केला. नारळ फोडून आम्ही गुढीची पूजा केली. तर ही आहे यंदा 2025ची माझ्या घरातली गुढीपाडव्याची गुढी.
रांगोळी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच लिहून सांगा. सर, अशी ही माझी गुढीपाडव्याची तयारी पूर्ण झाली होती. नैवेद्य दाखवून आम्ही दोघांनी आशीर्वाद घेतला. नंतर थोडेसे फोटोशूट्सही केले. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या देशातून पाहत आहात नक्कीच कमेंट करून सांगा. आशा करते की माझा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केला नसेल तर आताच बेल आयकनवर क्लिक करून माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. गुढीची पूजा करून आणि आमच्या कुलदेवतांचे आशीर्वाद घेऊन अशा प्रकारे मी माझ्या गुढीपाडव्याचा सण हा साजरा केला. सो मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्याकडून तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.